नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आज मी आलो बघा मुरुमखेड्याला आणि मुरुमखेड्याला आज नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी बघा तात्याबाबाची यात्रा आहे आणि या ठिकाणी आज या यात्रेमध्येच तात्याबाबाचा भंडारा सुद्धा आज या ठिकाणी असतो. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये आपण मुरुमखेडा येथील तात्याबाबाची यात्रा बघणार आहोत. तर मित्रांनो, आज या यात्रेमध्ये जवळपास दीडशे ते दोनशे क्विंटलचा भंडारा या ठिकाणी होत असतो. खूप मोठा भंडारा या ठिकाणी होत असतो. तर आपण आता प्रत्यक्षरित्या बघू की या ठिकाणी कसा भंडारा होतो, कशी या ठिकाणी तात्याबाबाची यात्रा भरते. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता अशा प्रकारे तात्याबाबाची यात्रा भरलेली आहे. आणि मित्रांनो, इकडं समोर मंदिर आहे बघा, तात्याबाबाचं मंदिर आहे. आणि अलीकडं इकडं बघा हे भंडारा चालू आहे तात्याबाबाचा. आणि या साईडला इकडं बघा, इकडं खेळण्या वगैरे आलेले आहे बघा. हे समोर बघा केवढा पाळणा आलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण आता या पाळण्याकडून जाऊ आणि तसंच तिकडं भंडाऱ्यामध्ये जाऊ आणि भंडाऱ्यामधून तसंच सरळ तिकडं मंदिराकडं जाऊ आणि बघू मुरुमखेड्याची तात्याबाबाची यात्रा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा भंडारा चालू आहे मुरुमखेड्याचा तात्याबाबाचा. आणि समोर बघा किती लोक या ठिक-, या ठिकाणी जेवण करू लागले बघा, प्रसाद घेऊ लागले तात्याबाबाच्या भंडाऱ्याचा. तर बघा इकडे एक दीड एकरमध्ये इकडं पुरुष मंडळी बसलेले जेवायला आणि इकडं बघा समोर इकडं महिला मंडळी बघा या वावरामध्ये, म्हणजे असं दोन तीन एकरमध्ये हा भंडारा चालू आहे बघा. आणि छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील हा सर्वात मोठा भंडारा आहे. तर बघू शकता तुम्ही किती पब्लिक या ठिकाणी आलेली बघा. अशी लंबी वाटणी बघा, एक दीड एकरची एक वाटणी आणि एक एक दीड एकरची वाटणी, असं दोन तीन एकरमध्ये हा भंडारा चालू आहे बघा. तर चला आता आपण तिकडं मंदिराकडे जाऊ आणि तात्याबाबाचं मंदिर कसं आहे काय आहे ते पण आपण बघू. तर मित्रांनो, इकडं बघा समोर इकडं भंडारा चालू आहे, पंक्ती बसलेले आहे जेवणासाठी आणि या वाटणीमध्ये इकडं भंडारा चालू आहे बघा. आणि इकडं बघा खाली इकडं काही दुकानं वगैरे आलेले आहे शॉपिंगसाठी आणि समोरच तिकडं बघा ते तात्याबाबाचं मंदिर आहे. तर अशा प्रकारे यात्रा भरलेली आहे मुरुमखेड्याची तात्याबाबाची. तर चला आता इकडं मंदिराकडे जाऊ, मंदिर कसं आहे काय आहे बघू आपण. आणि इकडं समोर बघा इकडं हे मुरुमखेडा गाव आहे इकडं.
तर मित्रांनो, आपण आता मंदिरासमोर आलो आणि हे मंदिर आहे तात्या बाबाचं मंदिर आहे बघा, समाधी मंदिर आहे. आणि समोर बघा तिकडं तात्या बाबाची समाधी. तर अशी यात्रा आहे मुरुमखेड्याची. खूप लोक आलेले, खूप पब्लिक आलेली बघा.
आपापल्या ताई, आपापल्या लहान मुलाबाळांना सांभाळा, आपल्या मुलाचे हात सोडू नका.
फोटो घ्या इकडे भेटला तुम्हाला.
अरे, आता मारलं मी बघितलं तरी त्याला नाही रे.
हे मी आहे ते नाही हा दोन टाका आठ.
अय सोन्या, अय सोन्या, गाडी या इथं. कुठून आले?
सर्व भाविकांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण महाप्रसाद घेतल्याच्या नंतर एक तरी पंगत वाढण्याचा प्रयत्न करा.